गेल्या दोन ते तीन वर्षापासून संपूर्ण देशात कोरोनाने थैमान घातल्यामुळे सण उत्सव पाहिजे त्या प्रमाणात उत्साहात साजरे करता आले नाही. आता मात्र कोरोना संक्रमण नाहीसे झाल्यानंतर नागरिकांकडून सण उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केल्या जात असल्याचे निदर्शनास येत आहे. रक्षाबंधन सणाला अनुसरून मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी शहरात ग्रामीण क्षेत्रापासून तर शहरातील महिलांनी राखी व इतर सामुग्री खरेदी करण्याकरिता मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे दिसून येत आहे. धारणी शहरात महिलांकरिता मोठ्या स्तरावर रंगीबिरंगी व निरनिराळ्या प्रकारच्या राखीची दुकाने सजलेली दिसून येत आहे. सोबतच कपड्यांची आणि मिष्ठान भंडाराची दुकाने सुद्धा खरेदीदारांकरिता सज्ज झाल्याचे दिसून आले आहे. राखी हा सण हिंदू धर्मातील भाऊ आणि बहिणींमधील पवित्र नात्याचे एक अनमोल असे सण असून हिंदू धर्मात रक्षाबंधन या सणाला मोठे महत्त्व प्राप्त आहे. सर्व बंधनाला विसरून यावर्षी मेळघाटात मोठ्या उत्साहाने व मोठ्या संख्येत रक्षाबंधन सण साजरे केले जात आहे. विशेष म्हणजे प्रफुल्लित वातावरणामध्ये सजलेल्या बाजारपेठेला बघून एक वेगळाच आनंदाचा भास होतो आहे. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.